न्यूज.
हवाई उद्यान कार्यक्रमामधनं तिचं कॅरेक्टर करताना मला खूप प्रेम मिळालं. तर आज उषाताई जर इथे असती, आमची लाडकी आऊ, तर तिने तुम्हा सगळ्या मुलांना आणि इथल्या प्राचार्य प्राध्यापकांना काय सांगितलं असतं त्याचा मी प्रयत्न करते.
बरे आहात ना सगळे? हा, छान वाटतंय येऊन इथे खरंच. म्हणजे तसा प्रवास जरा लांबचा आहे, पण असू दे. एवढा तुम्ही भव्य दिव्य सोहळा केलात पोरांनो, छान रे, माझे आशीर्वाद. सांगते, जास्त आगाऊपणा करायला जाऊ नका. हा, आई वडिलांचं शिक्षकांचं ऐकत जा रे, तुमचंच भलं होईल. हा, आणि ते काय आता नाच वगैरे गाणी वगैरे करून आलाय ते छान करा. हा, इथे छान केलं तर मग आमच्यासारखं पुढे काम करता येईल. हा, छान करा. आणि पोरींनो तुम्ही पण, हा, मगाचपासनं तुम्हाला चांगलं चांगलं बोलली ती श्रेया, पण तुम्हाला पण सांगते, जास्त नट्टापट्टा आता नको, नंतर. हा, आता काय तो अभ्यास करा, नाहीतर टराटरानी फराफरा.
धन्यवाद. आणि माझी स्वतःची खूप लाडकी सई ताम्हणकर, हवाई उद्याच्या निमित्ताने गेली 10 वर्षात अनेक वेळेला मला सईचं कॅरेक्टर करण्याची संधी मिळाली आणि बऱ्याच कार्यक्रमांमधनं तुम्ही सईचं एखादा डायलॉग म्हणून दाखवा अशी मला नेहमी फरमाईश होते. तर ती व्हायच्या आधीच मी जाता जाता, सॉरी मी थोडा वेळ घेते, 2च मिनिटं. जर आज सई इथे असती आणि तुम्हाला ती शुभेच्छा देणार असती तर ती काय बोलली असती? कसे आहात तुम्ही सगळे? धन्यवाद, thank you. मला खूप छान वाटतंय तुम्ही मला इथे बोलवलं आज. आणि खरं तर यूथ फेस्टिवलमध्ये उद्घाटक म्हणून येण्याची ही माझी पहिलीच वेळ आहे. So thank you very much तुम्हा सगळ्यांना. आणि इथे जे सगळे युवा माझे मित्रमैत्रिणी बसलेले आहेत, सगळे भारताचं भविष्य, सो तुम्हा सगळ्यांना सुद्धा माझ्याकडनं शुभेच्छा. All the best, keep doing what you are doing. आणि एकच जाता जाता सांगेन की घाबरू नका, कितीही कोणी म्हटलं जपून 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 जा रे, पुढे धोका आहे, तरी सुद्धा. धन्यवाद, thank you.
नमस्कार, ANKUSH TV18 news मध्ये तुमचे स्वागत आहे. चला जाणून घेऊ या ब्रेकिंग न्यूज.
हवाई उद्यान कार्यक्रमामधनं तिचं कॅरेक्टर करताना मला खूप प्रेम मिळालं. तर आज उषाताई जर इथे असती, आमची लाडकी आऊ, तर तिने तुम्हा सगळ्या मुलांना आणि इथल्या प्राचार्य प्राध्यापकांना काय सांगितलं असतं त्याचा मी प्रयत्न करते.
बरे आहात ना सगळे? हा, छान वाटतंय येऊन इथे खरंच. म्हणजे तसा प्रवास जरा लांबचा आहे, पण असू दे. एवढा तुम्ही भव्य दिव्य सोहळा केला पोरांनो, छान रे माझे आशीर्वाद. मस्त. फक्त एकच सांगते, हा, मोठी आहे म्हणून सांगते, जास्त आगाऊपणा करायला जाऊ नका. हा, आई वडिलांचं शिक्षकांचं ऐकत जा रे, तुमचंच भलं होईल. हा, आणि ते काय आता नाच वगैरे गाणी वगैरे करून आलाय ते छान होतं. हा, इथे छान केलं तर मग आमच्यासारखं पुढे काम करता येईल. हा, छान करा. आणि पोरींनो तुम्ही पण, हा, मगाचपासनं तुम्हाला चांगलं चांगलं बोलली ती श्रेया, पण तुम्हाला पण सांगते, जास्त नट्टापट्टा आता नको, नंतर. हा, आता काय तो अभ्यास करा, नाहीतर टराटरानी फरा फरा.
धन्यवाद. आणि माझी स्वतःची खूप लाडकी सई ताम्हणकर, हवाई उद्याच्या निमित्ताने गेली 10 वर्षात अनेक वेळेला मला सईचं कॅरेक्टर करण्याची संधी मिळाली आणि बऱ्याच कार्यक्रमांमधनं तुम्ही सईचं एखादा डायलॉग म्हणून दाखवा अशी मला नेहमी फरमाईश होते. तर ती व्हायच्या आधीच मी जाता जाता, सॉरी मी थोडा वेळ घेते, 2च मिनिटं. जर आज सई इथे असती आणि तुम्हाला ती शुभेच्छा देणार असती तर ती काय बोलली असती?
कसे आहात तुम्ही सगळे? धन्यवाद, thank you. मला खूप छान वाटतंय तुम्ही मला इथे बोलवलं आज. आणि खरं तर युथ फेस्टिवलमध्ये उद्घाटक म्हणून येण्याची ही माझी पहिलीच वेळ आहे. So thank you very much तुम्हा सगळ्यांना. आणि इथे जे सगळे युवा माझे मित्रमैत्रिणी बसलेले आहेत, सगळे भारताचं भविष्य, सो तुम्हा सगळ्यांना सुद्धा माझ्याकडनं शुभेच्छा. All the best, keep doing what you are doing. आणि एकच जाता जाता सांगेन की घाबरू नका, कितीही कोणी म्हटलं जपून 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 जा रे, पुढे धोका आहे, तरी सुद्धा. धन्यवाद, thank you.
नमस्कार, ANKUSH TV18NEWS मध्ये तुमचे स्वागत आहे. चला जाणून घेऊ या ब्रेकिंग न्यूज.
हवाई उद्या कार्यक्रमामधनं तिचं कॅरेक्टर करताना मला खूप प्रेम मिळालं. तर आज उषाताई जर इथे असती, आमची लाडकी आऊ, तर तिने तुम्हा सगळ्या मुलांना आणि इथल्या प्राचार्य प्राध्यापकांना काय सांगितलं असतं त्याचा मी प्रयत्न करते.
बरे आहात ना सगळे? हा, छान वाटतंय येऊन इथे खरंच. म्हणजे तसा प्रवास जरा लांबचा आहे, पण असू दे. एवढा तुम्ही भव्य दिव्य सोहळा केलात पोरांनो, छान रे माझे आशीर्वाद, मस्त. फक्त एकच सांगते, हा, मोठी आहे म्हणून सांगते, जास्त आगाऊपणा करायला जाऊ नका. हा, आई वडिलांचं शिक्षकांचं ऐकत जा रे, तुमचंच भलं होईल. हा, आणि ते काय आता नाच वगैरे गाणी वगैरे करून आलाय ते छान होतं. हा, इथे छान केलं तर मग आमच्यासारखं पुढे काम करता येईल. हा, छान करा. आणि पोरींनो तुम्ही पण, हा, मगाचपासनं तुम्हाला चांगलं चांगलं बोलली ती श्रेया, पण तुम्हाला पण सांगते, जास्त नट्टापट्टा आता नको.